नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या मते हे संपूर्ण ब्रह्मांड त्यांच्यामध्ये आहे, म्हणूनच त्यांना सर्व काही माहिती आहे आणि ते सर्व शक्तिमान आहेत. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि त्यांची भक्ती करा. स्वामी हे असीम आणि अनंत आहेत. ते आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहेत. आपण त्यांच्या महानतेची कल्पनाही करू शकत नाही, पण आपण त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवू शकतो. त्यांच्यावर विश्वास ठेवल्याने आपल्याला सर्व संकटांवर मात करण्याची शक्ती मिळते. स्वामी सांगतात की जीवनातील सर्व चिंता, आसक्ती सोडून त्यांच्या चरणी शरण या. ते तुम्हाला सर्व संकटांपासून मुक्त करतील आणि तुमचे कल्याण करतील. आपण जीवनात अनेक गोष्टींशी आसक्त होतो. पैसा, प्रसिद्धी, सत्ता या गोष्टींच्या मागे आपण धावत असतो. पण स्वामी सांगतात की या गोष्टींचा काहीही उपयोग नाही. या गोष्टी आपल्याला खरे सुख देऊ शकत नाहीत. खरे सुख मिळते ते स्वामींच्या चरणी शरण जाऊन. स्वामी आपल्याला सांसारिक कर्तव्ये पार पाडण्यास सांगतात, पण त्याचबरोबर देहाची व धर्माची काळजी घेण्याचेही स्मरण करून देतात. जसे एखाद्या गाडीला इंधन आणि देखभालीची आवश्यकता असते, तसेच आपल्या शरीराला आणि धर्मालाही योग्य आहार आणि नियमित पालन आवश्यक आहे. जीवनात कधीही अडचणी आल्यास स्वामींचे स्मरण करावे. ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतील आणि संकटातून बाहेर काढतील असा विश्वास ठेवावा. जसे एखाद्या होकायंत्राने दिशा दाखवली जाते, तसेच स्वामींचे स्मरण आपल्याला जीवनात योग्य दिशा दाखवते. स्वामी सांगतात की स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवावा. जसे एखाद्या पक्षाला आपल्या पंखांवर विश्वास असतो, तसेच आपणही आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवावा. स्वामी कृपा प्राप्तीसाठी स्वामींचे नामस्मरण करावे, त्यांचे चरित्र पठन करावे, त्यांचे स्तोत्र पठन करावे. जसे एखाद्या लहान मुलाला आपल्या आईचे नाव घेतल्यावर धीर येतो, तसेच आपल्यालाही स्वामींचे नित्य नामस्मरण केल्याने शांती मिळते. स्वामींनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, ते सर्व काही ठीक करतील. गालावरचे अश्रू अलगद पुसतील. फसवू नका कधी कोणाला. स्वामी नेहमीच तुमच्या सोबतीला प्रत्येक संकटात, प्रत्येक क्षणी उभे राहतील. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.